मागणी होती की पगारामध्ये 6,500 रुपये जी वाढ होती त्याची थकीत रक्कम जी होती ते 5 महिने अदा केल्यानंतर ती बंद झाली होती. ती थकीत रक्कम तात्काळ सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे शासनाकडून 65 कोटी रुपये त्याच्यासाठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर सानुग्रह अनुदान जो आहे 6,000 रुपये तो देखील दरवर्षीप्रमाणे त्यांना देण्याचा निर्णय बैठकीमध्ये झाला. आणि त्याचबरोबर त्यासाठी जवळपास 51 कोटी रुपये लागतील. आणि जी काही उचल असते सणाची उचल दर वर्षी जी आपण देतो 12,500 रुपये, त्याप्रमाणे देखील एसटी महामंडळ त्याची पूर्तता करणार आहे. आणि असे एकूण जवळपास 85,000 एसटीचे कर्मचारी आणि सर्व अधिकारी यांना याचा लाभ मिळेल.